हॅलो नमस्कार. आज बघा मी काय केलेलं आहे. आज पौर्णिमा, वटपौर्णिमेनिमित्त बघा मस्त अशा पुऱ्या पुऱ्या किती छान अशा टम्म अशा फुगलेल्या आहेत बघा. पुरे पुऱ्या केलेल्या आहेत. आज उपासही आहे, त्याच्यामुळे नैवेद्यही दाखवायचा आहे. त्यासाठी बघा पुऱ्या झाल्यात. आता इथे बघा मी कुरडई तळते. कुरडई किती छान बघा, पांढरी शुभ्र अशी कुरडई केवढी मोठी फुलली, कढईभर फुलली बघा. मस्त असे कुरडया तळून घेतलेत. थोडेसे पापडही तांदळाचे तळलेले आहेत बघा. दोन तीन कुरड्या, दोन तीन तांदळाचे पापड तळलेले आहेत. आता आपण भजी करूया. कांदा भजी आहे, खेकडा भजी म्हणतात त्याला, तशी भजी केलेली आहे. त्याच्यात अजिबात पाणी टाकलेलं नाही, बिना पाण्याने ते सगळं मिक्स केलेलं आहे. बघा किती छान, अजिबात थोडंसुद्धा पाणी नाही आहे. मी ते तेल गरम करायला ठेवलेलं आहे. त्या तेलामध्ये आता आपण हे भजीचे सगळं मिश्रण सोडूया, थोडं थोडं करून मिश्रण सोडूया. आता तेल चांगलं कडकडीत तापले, आता आपण त्याच्यामध्ये भजी सोडू. आता बघा मी इथे भजी सोडत आहे बघा, मस्त तेल तापलेलं आहे. ह्याच्यात अजिबात पाणी टाकलेलं नाही, फक्त मिठा कांदा, कांद्याला मीठ लावून एक दहा मिनटं ठेवलं होतं, त्याला पाणी सुटलं, मग त्या पाण्यातच आपण हे भजीचं पीठ भिजवलेलं आहे. त्याच्यामध्ये थोडंसुद्धा पाणी टाकलेलं नाही आहे. बघा आता मस्त अशी कांदा भजी कुरकुरीत होतात एकदम. आता आपण ती भजी पलटी करून घेऊया. आता बघा मस्त असे लाल लाल किती छान भजी झाले बघा, त्याचा कलर किती छान आहे. आपण त्याच तेलामध्ये मिरची तळूया, थोडेसे अजून बाकी आहे, ते झाल्यानंतर ना आपण आता बघा मिरची तळलेली आहे. मिरची तळून काढून घेऊया आणि त्यावर ती मीठ टाकूया. मिरची तळल्यानंतर ना मीठ टाकायचं, नाही तर तेलात सगळं मीठ मीठ होतं. त्याच्यामुळे मिरची तळल्यानंतर त्याच्यावरतून मीठ टाका. कुरकुरीत अशी मस्त मिरची तळून झालेली आहे. आता बघ मी ते तेल काढून घेतलेलं आहे आणि त्याच कढईमध्ये दुसरं तेल टाकले. आता आपण त्यामध्ये बटाट्याची भाजी टाकू. आज पुरी भाजी असा बेत आहे. त्यामध्ये बघा मी कढीपत्ता, जिरं, एक तेजपत्ता आणि कांदा टाकलाय. कांदा छान लाल परतल्यावरती त्याच्यामध्ये टॅमॅटो टाकायचा आहे. टॅमॅटोचा आणि ह्याच्यामध्ये बघा आता मी आलं लसूणची पेस्ट टाकणार आहे. त्याच्यामध्ये वाटण वगैरे काही टाकणार नाही आहे, फक्त आलं लसूणची पेस्ट. आणि आता टॅमॅटो शिजल्यानंतर बघा त्याच्यामध्ये सगळे सुके मसाले टाकलेले आहेत.
लाल तिखट, हळद, मीठ वगैरे, धना पावडर. आणि आता बघा बटाटा उकडलेला बटाटा आहे तो फक्त हाताने फोडून टाकला आहे आणि तो परतून मग त्याच्यामध्ये आपल्याला पाहिजे तसं पाणी टाकायचं. आता बघा भाजीला उकळी आलेली, त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकली, भरपूर अशी कोथिंबीर टाकायची, भाजी तयार. हे आहे बघा आपलं आजचं जेवण. वरण भात, बटाट्याची भाजी, पुरी, चक्का, भजी, पापड, कुरड्या आणि मिरची. मस्त असं जेवण आहे. हा आहे वटपौर्णिमेचा नैवेद्य, वटपौर्णिमेसाठी देवाला केलेला नैवेद्य. मिरची राहिली होती बघा ताटात ठेवायला, आता मी मिरची ठेवलेली आहे. मस्त असं आजचं जेवण.